भारतीय रेल्वेने प्रवाशांसाठी एकदम धमाल सुविधा आणली आहे, RailOne नावाचं नवीन ॲप. आता तिकीट बुकिंग, ट्रेन ट्रॅकिंग, तक्रार निवारण सगळं एकाच ॲपमध्ये. पूर्वी तिकिटासाठी वेगळं ॲप, तक्रारीसाठी वेगळं, ट्रेन स्टेटससाठी वेगळं, एवढं सगळं लक्षात ठेवायला लागायचं. पण आता RailOneमध्ये हे सगळं एकाच ठिकाणी आहे. आरक्षित आणि अनारक्षित तिकिटे, प्लॅटफॉर्म तिकीट तीही 3% सूटसह, PNR status आणि थेट ट्रेन ट्रॅकिंग, प्रवासादरम्यान जेवण ऑर्डर, रेल मदतमधून तक्रार निवारण, कोच पोझिशन, रिफंड आणि रेल वॉलेट सुविधा. तुम्ही आधीच रेल कनेक्ट किंवा UTS app वापरत असाल तर त्याच लॉग इनने RailOne app वापरू शकता. फक्त चौकशीसाठी मोबाईल नंबर, OTPने गेस्ट लॉग इन करता येईल. RailOneमुळे अनेक ॲप्स डाउनलोड करण्याची गरज नाही. पासवर्ड लक्षात ठेवायचं टेन्शन नाही. आता रेल्वे प्रवास सोपा, झटपट आणि स्मार्ट होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांना शेअर सुद्धा करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.